तर आज आहे परीचा बर्थडे आणि तसं बघायला गेलं तर परीचा आणि दुर्वाचा दोघींचाही बर्थडे मी एकत्र सेलिब्रेट करत असते, कारण की दोघींच्या बर्थडेमध्ये फक्त आणि फक्त दोन ते तीनच दिवसाचा फरक आहे. मग खूपच त्रास होतो डबल डबल बर्थडे करायचा, म्हणून मी दोघींचाही बर्थडेचा प्लॅनिंग इथे केलेला आहे एकाच दिवशी. तर चकोलीनी, मी आणि माझ्या मोठ्या जाऊबाईनी इथे पावभाजी बनवण्याचा बेत आखला आहे. तर तिघींनी मिळून आम्ही इथे पावभाजी केलेली आहे, कारण की बड्डे मोठा नाही पण निदान इथले छोटे छोटे मुलं त्यांच्या सोबत हा बड्डे आम्ही सेलिब्रेट करत असतो. त्यामुळेच जास्त नाही पण वीस ते पंचवीस जणांचा इथे पावभाजीचा इथे मी बेत आखलेला आहे आणि जवळजवळ माझी पावभाजी इथे बनवून रेडी झालेली आहे. आणि टेरेसवरच मी बड्डेची इथे तयारी केलेली होती. बड्डेची फारशी अशी काही मी तयारी केलेली नव्हती, तर एकदम सिम्पल असं म्हणजे डेकोरेशन वगैरे काहीही केलेलं नव्हतं. जे दिवाळीचे लाईटिंग वगैरे आहे त्या जशाच्या तशाच इथे मी ठेवलेल्या होत्या बड्डेसाठी खास, आणि बाकीचं काहीही डेकोरेशन वगैरे इथे केलेलं नव्हतं. आणि अगदी छोटासा आणि सिम्पल इथे मी बड्डे दोघींचा प्लॅनिंग केलेला होता. तर प्रत्येकीने इथे औक्षण वगैरे केलं, भरपूर मुलांनी ते फोटोज वगैरे काढले आणि काही हे व्हिडिओ असे दिसत आहे तर ते रुद्राने शूट केलेले आहे, पण मी ते डिलीट न करता ते देखील या या व्हिडिओमध्ये ॲड केले, कारण की ठीक आहे त्याचीसुद्धा खूप म्हणजे इच्छा असते की मम्मीसारखे आपण हे व्हिडिओ काढावा आणि त्याचा वेगळाच इथे कार्यक्रम चाललेला असतो, त्याचा खूप म म्हणजे खूपच त्रास तो देत असतो. तरी आम्ही त्याच्याकडं लक्ष न देता फारसं आमच्या बड्डेची इथे मस्त अशी म्हणजे एन्जॉय आमचा चाललेला होता. जवळजवळ छोटे मोठे सर्व मुलं इथे सहभागी होते, त्यांची काही मित्र मैत्रिणी आणि त्यांची भाऊ बहीण इथे सर्वजण हजर होते आणि एकदम छान एकदम सिम्पल आणि साधा असा आम्ही बर्थडे इथे सेलिब्रेट केलेला होता. कारण की बर्थडे म्हटलं तर मुलांना खूप म्हणजे खूप आनंद होत असतो आणि तो सेलिब्रेट करायचं म्हटलं त्या दिवशी ते खूपच आनंदी असतात. तसंही माझ्या परीच्या आणि दुर्वाच्या बाबतीतही आज झालेले, त्या दोघी खूप खुश होत्या. मस्तपैकी सिम्पल आणि छान असा साधा बर्थडे आम्ही इथे सेलिब्रेट केलेला. रुद्राचे तुम्ही मध्ये लुडबुड बघू शकता, त्याचं सगळं लक्ष केककडं होतं. कधी केक कट करल आणि तो कधी खाईल असं त्याला झालेलं होतं. आणि त्याने फोटो वगैरे अजिबातही काढून दिलेले नाही, तो मध्ये म्हणजे फोटोसाठी उभासुद्धा राहिलेला नाही. आणि केक कट करायच्या वेळेस परीने आणि परीला आणि दुर्वाने अजिबात केक कट करून दिला नाही, त्याने स्वतःच तो केक कट केला.
आणि लगेच खायला देखील लागला. पण ठीक आहे, नंतर न ठीक आहे, जास्त कोणी नव्हतं, फक्त वीस ते पंचवीस जणांचंच इथे मी बड्डेचं प्लॅनिंग केलेलं. आणि बड्डे झाल्यानंतर इथे सगळ्यांना पावभाजीचं इथे मी नाश्ता दिलेला आणि अशा प्रकारे मी इथे बड्डे सेलिब्रेट केला. तर गाईज, माझा हा छोटासा बड्डे तुम्हाला कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून कळवा. श्री स्वामी समर्थ.